ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
1 मे निमित्त महाराष्ट्राच्या तमाम जनतेला, ठाणेकरांना शुभेच्छा. एकनाथ शिंदे. महाराष्ट्राच्या तमाम जनतेला 1 मे आणि कामगार दिन निमित्त सगळ्यांना शुभेच्छा. 2.5 वर्षात अनेक योजनांची सांगड आम्ही घातली. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, मी उपमुख्यमंत्री, अजित पवार उपमुख्यमंत्री. आमच्याशी टीम महाराष्ट्रातील काम करत असताना वेग आलेला आहे. दुप्पट वेगाने महाराष्ट्रासाठी काम करू, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. पाहूया पुढे ते काय म्हणतात.
जागतिक दर्जाची वाहतूक यंत्रणा आणि दर्जेदार लाईफस्टाईल असा ठाणे जिल्ह्यात चौफेर विकास करायचा आहे. देशातल्या सगळ्यात मोठे ट्रान्सफॉर्मेशन झालेला जिल्हा म्हणून देशात आघाडी मिळवून देण्याचं स्वप्न आपण पाहिलं आहे. आपलं सरकार हे कोणत्याही परिस्थितीत साकार करणार. ठाण्याचा चेहरामोहरा बदलणारे तब्बल 34 इन्फ्रा प्रोजेक्ट सुरू आहेत. मेट्रो, बुलेट ट्रेन, कोस्टल फ्लायओव्हरचा समावेश आहे. यासाठी तब्बल 4 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक अपेक्षित आहे. नागला बंदर येथे सर्वात मोठी चौपाटी विकसित होती आहे. ठाणेकरांना तणावमुक्त जीवन जगण्यासाठी, मनोरंजनासाठी ही मोठी सुविधा विकसित होती आहे. माझ्याकडे गृहनिर्माण, नगरविकास यासारखी महत्त्वाची खाती आहे आणि यामध्ये आम्ही लवकरच नवीन क्रांतिकारी गृहनिर्माण धोरण आणतोय. नवीन पॉलिसी, परवडणारी घरं असतील, परवडणारी भाड्याची घरं असतील, वर्किंग वुमनसाठी असतील, स्टुडंट हॉस्टेल असेल, गिरणी कामगारांसाठी घरं असतील, सर्वसामान्य लोकांसाठी घरं, हे मोदीजींचं सगळ्यांसाठी घरं हे धोरण देखील आपण राबवतो. येत्या 5 वर्षात 8 लाखापेक्षा जास्त घरं आपण बांधतोय. समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पाही जवळजवळ पूर्ण झाला आहे. मुंबई पुणे मिसिंग लिंकचं काम 96% पूर्ण झालं आहे. आमच्या कामात कोणताही स्पीड ब्रेकर नाही आहे. राज्याच्या सगळ्या विकासासाठी प्रचंड ऊर्जा, सामर्थ्य आणि इच्छा लागते आणि ती आम्हाला प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी यांच्याकडून वेळोवेळी मिळते आहे. त्यांचंही सहकार्य, योगदान या राज्याच्या विकासामध्ये मिळत आहे. शासन म्हणजे एकटे मंत्री आणि आमदार नसतात, तर प्रशासन हे या शासनाचे रथाचं महत्त्वाचं चाक आहे. शासन आणि प्रशासन ही रथाची महत्त्वाची दोन चाकं आहे. मी जिल्हा प्रशासनाचे कौतुक करतो. सर्वच विभागांनी अतिशय डेडिकेशनने काम केले. ठाणे जिल्हा तर उद्योगाचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. गेल्या वर्षी ठाणे जिल्हा उद्योग केंद्राने गेल्या 2 वर्षात 10,061 कोटी रुपयाच्या गुंतवणुकीसह 150 सामंजस्य करार केले.